उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार पीक विम्याची रक्कम. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. रब्बी आणि खरीप पीक विमा 2022 पासून 2024चा पीक विमा आलेला आहे. होय, या संदर्भामध्ये 4 महत्त्वपूर्ण मोठे GR आलेले आहेत. होय, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2022 व रब्बी 2022-23 मधील 80-110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110% पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाचं दायित्व रक्कम या ठिकाणी 2,87,63,075 वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता 2 नंबरचा GR पाहूया. सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम सन 2023 आणि 24 मधील 80-110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110% पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाचं दायित्व रक्कम रुपये 63,14,67,780 वितरित करण्याबाबतचा 27 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता आपण 3 नंबरचा शासन निर्णय पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, ही रक्कम उद्यापासून येत्या आठवडाभरात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हळूहळू वितरित होईल. 31 मार्च पूर्वी जमा करावयाचा आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पण आठवडाभरात सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता 3 नंबरचा GR पाहूया. सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2023 मधील 80-110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110% पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम रुपये 181,06,99,279 वितरित करण्याबाबतचा 27 मार्च 2025 रोजी शासन निर्णय आलेला आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता शेवटचं खरीप 2024ची या ठिकाणी पीक विमा पाहूया. 2024चा पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. 2022 पासून ते 2024 पर्यंत पीक विम्याची रक्कम ही विमा कंपनीला वितरित केली आहे आणि तेथूनच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा होणार आहे. आता 4 नंबरचा GR पाहूया. सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2024 करता उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदानासाठी 13,41,65,676 वितरित करण्याबाबतचा 27 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे.
याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. तर अशा प्रकारे पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.